नागपंचमीला भावाचा उपवास केला जातो. नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास धरला जातो आणि संपूर्ण दिवसभर उपवास करून नागपंचमीच्या दिवशी उपवास दुपारी सोडला जातो. ह्या उपवासाला तुम्ही काय खावे, काय खाऊ नये. उपवासाला तुम्ही फराळचे करू शकतात. यामध्ये फक्त तुम्हाला भगर खायची नाही आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या घरातील समुद्री मीठ वापरायचं नाही, त्याऐवजी तुम्ही सैंधव मीठ वापरू शकतात. बाहेरचे तळलेले पदार्थ खाऊ नये. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. त्याचबरोबर महादेवांची देखील पूजा करण्याला महत्त्व आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सर्व महिलांनी भावाचा उपवास हा आवर्जून करावा. संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.